सम्राटनगर संस्थेत आम्ही आमची ठेव ठेवली होती. आता जवळजवळ 10-15 वर्ष झाली, ते आम्हाला परत मिळालेही देखील नाही आणि आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली जातात की आम्ही आमची रक्कम आमच्या काय आम्ही कोणी सरकारी नोकरीला किंवा कुठं नाही आहे, आम्ही घरकाम करून ही रक्कम गोळा केलेली आहे. आज आम्ही 10-10, 20-20 रुपये गोळा करून ही रक्कम एवढ्या वर्ष गोळा केली आणि ती जर आमच्या हक्काची रक्कम आम्हाला जर मिळत नसेल, ह्याची सरकार जर दखल घेत नसेल तर आम्ही DDR येथे जाऊ आत्मदहन करू.
मी सूरज खवळे, सामाजिक व न्याय विभाग शहर उपाध्यक्ष, राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार साहेब. तर आज जे काय आज नागरिक आमच्या संघ जमा झालेले आहेत, तर गेली 10 ते 12 वर्ष झालं या नागरिकांची ठेवी, पिग्मी व कर्जाच्या आमिषानुसार जी काही फसवणूक झालेली आहे आणि जी काही फसवणूक होती, तर या फसवणुकीसाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. परत माननीय SP साहेबांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि आता संबंधित DDR विभागाला पण निवेदन देऊन आम्ही त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करतो आहे. का तर या प्रकरणाबाबत गेले 10 वर्ष झालं पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याही शासकीय दरबारी कोणत्या गोष्टी दखल घेतली गेली नाही आहे. आणि हे जे नागरिक आहेत, हे बरेच नागरिक असे आहेत की त्यांचं हातावलं पोट आहे, कोण धुणं भांड्याचं काम करतं आहे, कोणाचे एकदम हालाकीची परिस्थिती आहे. तर या नागरिकांच्या 5,000पासून ते गेले 1.5 लाखापर्यंतच्या ठेवी, परत ठेवी पूर्ण होऊन सुद्धा त्या ठेवी दिल्या गेलेल्या नाही आहेत. जसे की यांच्या बऱ्याचशाच अडचणी असून सुद्धा यांची कोणतीही गोष्ट ऐकून घेतली जात नाही आहे. तर आज संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचे निवेदन आम्ही दिले, त्याच्यामध्ये ह्या गोष्टीची मागणी केली की संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करावा, सर्व लोकांचे पैसे आहे असे व्याजा स्वरूपात माघारी करावे.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी अमोल पाटोळे, जिल्हाध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, शरदचंद्र पवार गट. सम्राट नागरी पतसंस्था आहे करंजेपेठ येथे. ते गेले 12 ते 15 वर्ष झाले गोरगरीब लोकांच्या ठेवी आणि पिगमीच्या स्वरूपात पैसे त्यांनी ठेवून घेतले व आता सध्या त्यांना पैशाची गरज असल्याकारणाने त्यांच्याकडे मागणी करण्यासाठी गेली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं व आम्ही देणार नाही तुमचे पैसे, तुम्हाला काय करायचं ते करा, अशी उत्तरं त्यांना दिली. आता हे गोरगरीब अशी हातावली पोटं लोक काय करणार? मग ह्याला पर्याय म्हणून त्यांनी बरेच दिवस पोलीस स्टेशनला तक्रारसुद्धा करून त्याची तक्रारसुद्धा घेत नव्हते. आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांना बी निवेदन दिलं आहे की संबंधित महिला जी पतसंस्थेची चेअरमन आहे तिच्यावर गुन्हा दाखल करून तिला अटक करावी व संबंधित जे गोरगरीब आहेत, लोकांची फसवणूक झालेली आहे, त्यांचे पैसे परत मिळावे एवढं आम्ही. आणि इथून पुढे आम्ही आता सहाय्यक निबंधक DDR यांना आम्ही एक निवेदन देतो आहे.
किती वर्ष झाले तुमचा हा चालू?
गेले 12 वर्षाला, 2010 सालची गोष्ट.
2010पासून तुम्हाला आत्तापर्यंत थांबवलेले आहे. अद्याप तुम्हाला काय झालं नाही. आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देताय, DDRला देताय. ही परिस्थिती अशी जर राहिली तर तुम्ही पुढचं तुमचं काय पाऊल असणार आहे, काय नेमकं करणार आहे?
याच्यानंतरचं समजा ह्या आपल्याला साताऱ्यात जर न्याय नाही मिळाला तर उच्च न्यायालयात आपण जाणार आहे. समजा आम्हाला साताऱ्यामध्ये काही न्याय मिळाला नाही माननीय जिल्हाधिकारी, माननीय SP साहेब किंवा DDRनं, तर आम्ही सर्वजण सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा ह्यांना देतो आहे. करावा. संबंधित पतसंस्थेवर जर गुन्हा दाखल केला नाही, त्यांनी आम्हाला आर्थिक जे आमचे लोक गोरगरिबांचे पैसे दिले नाहीत, तर सर्वांनी आम्ही सामूहिक 15 ऑगस्टला आत्मदहन करणार आहे DDR ऑफिसच्या बाहेर. हे तुम्हाला यांना इशारा आम्ही देतोय. सर्व सर्व जबाबदारी DDR यांची राहील.